M P S C Prelims दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी काही दिवस उरलेले आहेत. आता या उरलेल्या दिवसांमध्ये एन्झायटी वाढलेली आहे आणि मग काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की आता अटेम्प्ट द्यायचा की नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले यशाची जी गुरुकिल्ली आहे ती आहे आत्मविश्वास. तुम्ही विश्वास ठेवा की तुम्ही भरपूर अभ्यास केलेला आहे, तुमचं सगळं रिव्हिजन झालेलं आहे, सगळे फॅक्ट पाठ झालेले आहेत. आता फक्त गरज आहे की एक्झाम हॉलमध्ये याला अचूकपणे आठवायची. मग यासाठी जी गरजेची आहे ती आहे शांत झोप. आता कोणताही नवीन विषय वाचायचा नाही, सात ते आठ तासाची पूर्ण झोप घ्यायची आणि स्वतःवर भरपूर विश्वास ठेवायचा. उरलेल्या दोन तीन दिवसात CSAT फॉर्म्युले वाचायला मात्र विसरू नका. जे इम्पॉर्टंट फॅक्ट्स आहेत, स्वतःचे शॉर्ट नोट्स आहेत आणि त्याच्याचबरोबर काही टेबल फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दिलेला डेटा आहे त्याची उजळणी करा. काही नवीन ताण घेऊ नका, कोणतेही पेपर आता सोडवू नका. पी वाय क्यू जर तुम्हाला पुन्हा एकदा बघायचे असेल तर नक्की बघून घ्या. प्रवासात जर तुम्ही असाल तर स्वतःची काळजी घ्या. यशाची भरारी घेण्यासाठी आपल्या पंखांमध्ये बळ आहे यावर तुम्ही नक्की विश्वास ठेवा. And all the best for your exam. Do the best guys, you are the best. Thank you.